सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या चरणी या ठिकाणी साष्टांग दंडवत करतो. महानुभाव सेवा संस्था राहुरीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित आचार्य श्री न्यायसंभास बाबाजी, त्याचप्रमाणे कारंजीकर महाराज, आचार्य माहूरकर बाबाजी, डॉक्टर अविनाशजी आवलगावकर, अजयजी ढवांगळे, आचार्य कापूसतळणीकर बाबाजी, मुकेशजी चौधरी, अजयजी बोडारे, सर्वच या ठिकाणी उपस्थित संत महंत आचार्य आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर मला देखील अतिशय आनंद आहे की या अतिशय सुंदर अशा सोहळ्यामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे आपल्या सर्वांसोबत गेले अनेक वर्ष मी जुळलेलो आहे आणि मला आठवतं की 25 वर्षापूर्वी ज्यावेळेस मी महापौर होतो, आता जवळजवळ 27-28 वर्ष झाले, तेव्हा चीज भवनला एक अत्यंत मोठा सोहळा झाला होता आणि त्या सोहळ्यापासनं महानुभाव पंथाशी एक ऋणानुबंध हा तयार झाला, तो आजपर्यंत सातत्याने वाढत गेलाय. आणि जसं जसं पंथाच्या मी जवळ जात गेलो, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचे विचार, पंथातील आचार्यांचे विचार हे मी समजायला लागलो आणि त्याचा परिणाम हा किती सकारात्मक समाजावर होतोय. एक असा समाज जो सश्रद्ध आहे, एक असा समाज जो कुरीतीपासून दूर आहे, एक असा समाज जो व्यसनाधीनतेपासून दूर आहे, एक असा समाज जो खऱ्या अर्थानं पारस्परिक संबंध जपणारा आहे आणि शुद्धतेची वागणूक जोपासणारा आहे, असा समाज निर्माण करण्याचं काम हे आमच्या महानुभाव पंथाने केलं.
आणि महानुभाव पंथाचा जो विस्तार आहे हा देशातल्या सर्व राज्यांमध्ये तर आहेच, पण अगदी विदेशापर्यंत देखील हा विस्तार आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारचा शाश्वत विचार आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलाय. आणि खऱ्या अर्थानं रिद्धपूर जी केवळ महानुभाव पंथाची काशी नाही तर मराठी भाषेची, मराठी साहित्याची काशी देखील आहे. आणि एक प्रचंड मोठी ग्रंथ संपदा, विचार संपदा आणि लीळाचरित्रासारखा आद्य ग्रंथ ज्या ठिकाणी लिहिला गेला तिथेच मराठी भाषा विद्यापीठ व्हावं अशा प्रकारचा प्रयत्न मुख्यमंत्री असतानापासून आपण सुरू केला. मला अतिशय आनंद वाटतो की त्याच्या कायद्याच्या मसुद्याला देखील परवाच कॅबिनेटने मान्यता दिली आहे आणि आता अधिवेशनात हा कायदा सोमवारी ठेवला जाणार आहे आणि त्याला मान्यता मिळाल्यानंतर निश्चितपणे महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ हे रिद्धपूरला आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत. आणि जी विपुल ग्रंथ संपदा आज आपल्याला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या माध्यमातून आणि त्याच्यानंतर जी एक आचार्यांची मांदियाळी आहे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळाली, ते समृद्ध ज्ञान, त्या ज्ञानावर संशोधन होऊन त्या ज्ञानातला जो महत्वाचा भाग आहे तो पुढच्या पिढींपर्यंत पोचावा, विचारांचा खजिना हा संपू नये तर तो वाढत जावा, यामध्ये हे विद्यापीठ अत्यंत मोलाची कामगिरी पार पाडणार आहे. आणि मी मोहनदादांना, कारंजेकर बाबांना या ठिकाणी सांगितलं की आपल्याला केवळ विद्यापीठ नाही तर आपल्याला रिद्धपूरला अशा प्रकारच्या व्यवस्था उभ्या करायच्या आहेत की देशभरातले मानव पंथाला मानणारे, मराठीला मानणारे लोक यांच्या मनामध्ये आलं पाहिजे एकदा तरी मला रिद्धपूरला जायचं आहे. ते जे एक जुनं स्वरूप होतं ते स्वरूप हे आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा प्राप्त करून घ्यायचं आहे. त्याकरता आपण प्रयत्न करतो. आज आपले वेगवेगळे जे स्थानं आहेत ज्या ठिकाणी लोक जातात, जाळीचा देव, पोह्याचा देव किंवा नांदेडमधली आपली गोशाळा आहे, अशा सगळ्या ठिकाणी काही ना काही व्यवस्था व्हाव्या याकरता देखील आपण बजेटमध्ये आर्थिक तरतूद केली, त्याचे आराखडे बनतायत, येत्या काळात ते देखील काम सुरू होईल. एकूणच मला असं वाटतं की हे जे काही अतिशय मोलाचं काम आपण सगळे लोक मिळून करतायत त्यात थोडा हातभार आमचाही लागावा अशा प्रकारचा प्रयत्न या निमित्ताने आमचा आहे. म्हणूनच आज या विचारपीठावर या ठिकाणी आपण मला निमंत्रित केलं. आमचे उत्तर प्रदेशमधनं, उत्तराखंडमधनं काही या ठिकाणी पाहुणे आले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. आपल्या सर्व आचार्यांना मी या ठिकाणी दंडवत करतो आणि अशाच प्रकारे महानुभाव परिवारातला एक सदस्य म्हणून आपण वारंवार मला बोलवत राहावं अशा प्रकारची विनंती करून आज ज्यांचा सत्कार झालाय त्या सत्कार मूर्तीचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो आणि इथनं जाण्याची परवानगी देखील घेतो. सर्वांना दंडवत.